सुटला सेमी क्रमांक 6 सुटला. औंधकरांचा सुंदर असं मैदान आणि सुंदर असं मैदानातील सेमी क्रमांक 6 सुटला. सेमी क्रमांक 6मध्ये लढत पाहायला मिळणार बकासूर वर्सेस लारा. सेमी क्रमांक 6मध्ये पाहतायत 8 गाड्या, 8 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत. पण बघताय तर काय, ज्या बैलानं संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर भारताला, संपूर्ण जगाला वेड लावलं असा सुसगावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत बघताय रन मशीन स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा. निकाल, निकाल आणि निकाल. सेमी क्रमांक 6चा निकाल. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी दशम हिंद केसरी बकासूर आणि वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा यांनी निकाल घेतला आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलंच की सेमी क्रमांक 6मध्ये आपल्याला वाटलं होतं की सुंदर अशी लढत होईल, पण लढत झाली नाही. बकासूर आणि सर्जाने सुट्टा निकाल घेऊन निर्विवाद वर्चस्व करत सेमी 6 पास केलेला आहे आणि फायनलसाठी पात्रता. तर मित्रांनो, बकासूर गेल्या 2 मैदानात सेमीलाच बाहेर बाहेर पडत होता, पण आज बकासूर आणि सर्जा एकत्र आले. या जोडीचा इतिहास की या जोडीनं जेव्हा जेव्हा पाहिलं तवा तवा गुलाल घेतलेलाच आहे. तर तुम्हाला काय वाटते, आज ही गाडी एक नंबर करेल? आता गुलालास पात्रता झालीच आहे.